नमस्कार, मी ईशा जगताप. हॅलो 24 तास कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. 10वी 12वीचा निकाल लागलाय, आता पुढे काय हा प्रश्न सर्व विद्यार्थी आणि पालकांसमोर असेलच. आज आपण 12वी नंतरचे स्मार्ट करिअरचे पर्याय आणि त्यामुळे नोकरीत किंवा व्यवसायात होणारे फायदे याबाबत चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषयच आहे 12वी नंतर काय, करिअरचे स्मार्ट मार्ग. आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर आज उपस्थित आहेत प्रसिद्ध शिक्षण तज्ज्ञ आणि chartered accountant Nilay Mehta sir. नमस्कार.
नमस्कार.
निलय मेहता सरांच्या मार्गदर्शनामुळे आजवर हजारो विद्यार्थ्यांचं करिअर सक्सेसफुल झालंय. चला मग आता वेळ न दवडता आपणही त्यांच्याकडून सक्सेस मंत्र जाणून घेऊया. थेट विषयावरच येते सर. 12वी नंतर विद्यार्थ्यांनी काय शिकावं, कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावं, याचा निर्णय कसा घ्यावा?
हां, हा निर्णय खरं तर खूप महत्त्वाचा, कारण सगळं आयुष्य, पुढची आयुष्याची 40-60 वर्ष ह्या निर्णयावरती डिपेंड असतात. मला एक गोष्ट सांगा, आपण शिक्षण का घेतो? नॉर्मली जर हा प्रश्न विचारला तर की बाबा जॉबमध्ये, बिझनेसमध्ये किंवा करिअरमध्ये लाखोंची सॅलरी मिळायला पाहिजे, करोडोंचं उत्पन्न व्हायला पाहिजे आणि या उत्पन्नाबरोबर आयुष्य पण छान जगलं पाहिजे, हा उद्देश असतो. बरोबर? व्हेरी क्लिअर की Job, बिझनेस, करिअरसाठी आपण शिक्षण घेतो. मग शिक्षण अशा ठिकाणी घेतलं पाहिजे जिथे आपल्याला या Job, बिझनेस किंवा करिअरसाठी लागणारे स्किल्स मिळत आहेत, स्किलचं सामर्थ्य मिळतं आहे. कारण यश, डिग्री मिळाली म्हणून ह्याला Job द्या, डिग्री मिळाली म्हणून ह्याचा बिझनेस मोठा होईल असं तर होत नाही. त्याला स्किल्स लागतात, म्हणून स्किल्स घेणारं शिक्षण मिळालं पाहिजे. कोणते स्किल्स? तर ह्या स्किल्सला आम्ही स्पार्कल म्हणतो. SPARCL, sparkle skills. S म्हणजे स्मार्ट. अरे मुलं कमीत कमी ग्रॅज्युएट झाल्यावर, मास्टर झाल्यावर स्मार्ट दिसली पाहिजे, त्यांची पर्सनॅलिटी छान, आवाज रुबाबदार, पर्सनॅलिटी रुबाबदार झाली पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे त्यांच्यामध्ये. पहिली गोष्ट एस फॉर स्मार्ट आला पाहिजे. P for practical skills. त्यांच्यामध्ये व्यवहार ज्ञान पाहिजे, जॉबची कामं कशी करायची, बिझनेसमध्ये काय करावं लागतं ॲक्च्युली, ती कामं कशी करायची, हे प्रॅक्टिकल स्किल्स असले पाहिजेत. A for attitude, A for adaptability. म्हणजे जग किती फास्ट बदलतंय, मध्येच कोरोना येतोय, मध्येच युद्ध चालू होतंय, टेक्नॉलॉजी बदलतीये, अडॅप्टेबिलिटी पाहिजे. माणसाने पटकन स्वतःला बदललं पाहिजे आणि त्याच्यासाठी नॉलेज स्ट्रॉंग लागतं. तर ही अडॅप्टेबिलिटी, स्पार्कलमधला ए अडॅप्टेबिलिटी. मग आला आर. आर म्हणजे he should be ready for job or business during his education only. कुठल्याही ग्रॅज्युएशननी किंवा मास्टरनी त्या विद्यार्थ्याला Job आणि बिझनेससाठी रेडी केलं पाहिजे. मग पुढचा सी, C for computer education. अरे अख्खा काळ कॉम्प्युटरचा आहे. दुर्दैव आहे की आपल्या कित्येक ग्रॅज्युएशनमध्ये आणि मास्टरमध्ये मुलांना 5% वेळ पण कॉम्प्युटरवरती बसवलं जात नाही, त्यांना सॉफ्टवेअर येत नाहीत. कॉम्प्युटर स्किल्स आले पाहिजेत. आणि शेवटचा L, L stands for life skills, ज्यांना आयुष्य आदर्श कसं जगायचं, हॅपी कसं राहायचं, इमोशन्स मॅनेजमेंट कशा करायच्या, हा एल असेल ना तरच आयुष्य आनंदी होतं. तर थोडक्यात हे स्पार्कल स्किल्स असले पाहिजेत आणि असं शिक्षण, असं कॉलेज निवडा की जिथं हे स्पार्कल स्किल मिळतील. डोळे बंद करून जातात रे मुलं शेकडो कॉलेजेसच्या मागे. बघतोय की लाखो झालेले BCom, काहीही येत नाही, कम्युनिकेशन नाही डेव्हलप होत, कॉम्प्युटरवरती काम कसं करायचं, ऑफिसची कामे कशी करायची काहीही माहीत नसतं, Job मिळत नाहीत. तरीही डोळे बंद करून त्याच जुन्या पुराण्या डिग्र्यांकडे जाऊन कसं चालेल? आपल्याला बदलावं लागेल आणि नवीन काळानुसार असं education घ्यावं लागेल जे डिग्री बरोबर स्किल देत आहे. म्हणून माझं पालकांना आवाहन आहे की असं कॉलेज हुडका जिथे स्किल्स मिळत आहेत. असं कॉलेजला जाऊन पहा तुम्ही ॲक्च्युली की खरंच इथं आपली मुलं बिघडणार आहेत की घडणार आहेत, तिथलं वातावरण कसं आहे. आणि हे सगळं झाल्यावरच योग्य कॉलेजचा निर्णय घ्या. जर निर्णय चुकला तर आयुष्य वाया जाणार आणि निर्णय बरोबर आला तरच करिअर आणि आयुष्य सक्सेसफुल होणार.
अगदीच, केवळ एका मोठ्या पगाराची नोकरी मिळवणं हे धैर्य असायला नको, तर आयुष्यात ज्या काही समस्या येतील, ज्या काही परिस्थिती येतील त्यांना सामोरं जाण्याचं बळ विद्यार्थ्यांमध्ये यायला हवं, असा अभ्यासक्रम असायला हवा. पण असा अभ्यासक्रम असतो कुठे ज्यामुळे विद्यार्थ्यांना करिअरच्या दृष्टीनेही आणि आयुष्यातही त्यांच्या स्थिरता निर्माण होईल एवढे ते सक्षम होतील? कोणते अभ्यासक्रम असतात आणि कुठे शिकता येऊ शकतात?
आहेत ना, हेच तर नॉलेज घेणं गरजेचं आहे आणि thank you तुम्ही पुढाकार घेताय ह्या गोष्टींसाठी. तर पुण्यातल्या Nilaya Education ग्रुपमध्ये असे दोन अभ्यासक्रम आलेले आहेत. पहिला अभ्यासक्रम आहे स्मार्ट BCom, म्हणजे ज्यांनाही जॉबमध्ये जायचं आहे, भले तो विद्यार्थी कॉमर्सचा असो, सायन्सचा असो, आर्ट्सचा असो, ज्यांनाही जॉबमध्ये खूप मोठं करिअर करायचं आहे त्यांना हा कोर्स प्रॅक्टिकल स्किल्स देतो आणि लाईफ छान बनवतो त्यांना आणि 100% अश्युअर्ड Job देतो. इथे ना BCom सोबतच जॉबमध्ये लागणारे सगळे practical skills, communication, smartness, computer technology सगळं शिकवलं जातं आणि 100% गॅरंटीड लाखोंचे Job आणि लाखोंची ग्रोथ दिली जाते. असा हा पहिला कोर्स आहे स्मार्ट BCom. आणि दुसरा अभ्यासक्रम आहे SMART BBA. तुम्हाला जर बिझनेस किंवा मॅनेजमेंट जॉबमध्ये हाय लेवलचं करिअर करायचं असेल तर हा SMART BBA तुम्हाला BBAमध्येच practical skills, computer skills, latest सगळी बिझनेसला लागणारी टेक्नॉलॉजी, लिडरशिप स्किल्स, भरपूर एक्स्ट्रा करिक्युलर एक्सपोजर हे सगळं देऊन ऑलराऊंडर बनवतो, जेणेकरून SMART BBA झालं की तुम्ही एकतर स्वतःचा बिझनेस किंवा फॅमिली बिझनेस खूप सक्सेसफुली करू शकाल किंवा आम्ही तुम्हाला 100% प्लेसमेंट देऊ, 100% गॅरंटेड प्लेसमेंट देऊ. तर असे हे दोन्ही अभ्यासक्रम पुण्याच्या Nilaya Education Group इथे घेतले जातात. मी तुम्हाला एक आव्हान करीन, एकदा निलया ग्रुपला, Nilaya Education ग्रुपला, निलया कॉलेजला व्हिजिट द्या. तिथलं वातावरण बघितलं ना की तुम्हालाही अंदाज येईल की हे वेगळं आहे खूप. इथं खूप प्रामाणिकपणे शिकवलं जात आहे. इथले शिक्षक, इथली मॅनेजमेंट खूप पर्सनल अटेन्शन देते आहेत. सगळ्याच सेटअप वेगळा आहे कॉलेजचा अतिशय. एकदा तुम्ही व्हिजिट दिली ना की तुम्हालाही कळेल की अरे खरंच हे टेक्नॉलॉजीची किती व्यवस्था आहे यांच्याकडं. 200-200 कॉम्प्युटरच्या लॅब्स आहेत, सगळ्या क्लासरूम ॲडव्हान्स्ड आहेत. आणि मग तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की येस, हेच शिक्षण आदर्श आहे आणि अशाच शिक्षणातून तुम्ही पण ग्रेट होऊ शकाल, हा कॉन्फिडन्स तुम्हाला येईल तिथे.
खरं तर आपल्या Nilaya Education ग्रुपमध्ये आपण जे उल्लेख केले की स्मार्ट BCom आणि स्मार्ट BBA या दोन्ही कोर्सेसची अभ्यासक्रमांची खूप चर्चा असते. सुरुवातीला आपण जाणून घेऊया स्मार्ट BCom विषयी काय नेमकं स्वरूप आहे या अभ्यासक्रमाचं.
स्मार्ट BCom हा 12वी सायन्स, कॉमर्स, आर्ट्स किंवा डिप्लोमा ह्या कशानंतरही करता येतो. वेगळं पण काय आहे स्मार्ट बीकॉमचं, तर स्मार्ट बीकॉमच्या पहिल्या वर्षातच विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल जॉबमध्ये लागणारे सगळे स्किल्स दिले जातात, ज्याच्यामध्ये अकाउंट्स आलं, टॅक्सेशन आलं, बँकिंग आलं, शेअर मार्केट आलं, थोडा फायनान्स आला, ह्या सगळ्या गोष्टीत त्याला प्रॅक्टिकली रेडी केलं जातं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट येते त्याला कम्युनिकेशन, पर्सनॅलिटी, भरपूर इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस, ह्याच्यातून त्याला स्मार्ट केलं जातं. प्रॅक्टिकल आलं, स्मार्टनेस आला, मग कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी शिकवली जाते. जसं लेटेस्ट सॅप आहे, टॅली ERP आहेत, AIची नवीन सुरुवात झालेली आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सेल, मायक्रोसॉफ्ट ऑफिसचे ॲडव्हान्स व्हर्जन्स, टॅक्सेशनची पोर्टल्स, अशी सगळी आधुनिक टेक्नॉलॉजी त्याला भरपूर वेळ शिकवली जाते आणि त्याला पहिल्या वर्षातच जॉबसाठी 100% रेडी केला जातो बीकॉमच्या फर्स्ट इयरमध्येच. आणि मग बीकॉमच्या सेकंड इयरमध्ये या स्टुडंटला आम्ही Job देतो. 10 ते 20 हजार रुपयाचा Job सेकंड इयर बीकॉमपासूनच, म्हणजे वयाच्या 18व्या वर्षी मिळतो आणि तुम्ही बीकॉम करत करत 3 ते 7 लाखाचं उत्पन्न कमवू शकता. कसं काय सर? बघा, सेकंड इयरमध्ये तुम्हाला 10 ते 20 हजारचा Job लागला म्हणजे 1.5 ते 2 लाखाचं उत्पन्न झालं. थर्ड इयरमध्ये पुन्हा 2 ते 2.5 लाखाचं उत्पन्न होतं. आणि जर नवीन education पॉलिसीप्रमाणे तुम्ही 4 वर्षाचा BCom केला, तो पर्याय आहे बरं का अवेलेबल, तर चौथ्या वर्षात पुन्हा तुम्हाला 2.5, 3, 3.5 लाखाचं उत्पन्न होतं. म्हणजे BCom सोबतच तुम्ही 3 ते 7 लाखाची कमाई करता. असा लाखोंचा Job आणि लाखोंची ग्रोथ देणारा सुपरफास्ट कोर्स म्हणून स्मार्ट BCom खूप फेमस आहे.
आपण सांगितलं की स्मार्ट बीकॉम या कोर्समध्ये विद्यार्थ्यांना पहिल्याच वर्षी आपण नोकरीसाठी तयार करतो आणि पुढच्या वर्षी त्यांना नोकरी मिळू शकते आणि लाखांमध्ये ते पगार घेऊ शकतात. पण बऱ्याचदा असं होतं की फर्स्ट इयर, सेकंड इयरमधली मुलं यांचं वयही फार कमी असतं. जेव्हा त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होतं त्यानंतर कदाचित त्यांच्या आवडीनिवडी बदलू शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भविष्याच्या दृष्टीनं स्मार्टनेस येणं अत्यंत आवश्यक आहे. जर त्यांना इतर क्षेत्रात पुढे जाऊन करिअर करायचं असेल तर त्यासाठी ते सक्षम होतात का आणि त्यांना पुढे जाऊन नोकरीची हमी मिळू शकते का?
हो, आम्ही ह्या स्मार्ट बीकॉम झालेल्या मुलांना नोकरीची तर हमी देतोच आहे, पण आपण जर पास्ट बघितलं ना निलयाचा, तर शेकडो मुलं, आज जवळजवळ 10,000 मुलं 2008 सालापासून आम्ही करिअरमध्ये सेट केलेली आहेत. मोठ्या मोठ्या भारतातल्या कंपन्यांमध्ये ही लोकं Job करतायत छान पद्धतीनं. मागच्या बॅचेसमधले काही अवधूत म्हणून एक स्टुडंट आहे, सुरुवातीला 2 लाखाचं पॅकेज मिळालं, आज दुसऱ्या वर्षात आहे 3 लाखाच्या कमाईवरती तो आहे. तर नुसतंच जॉबमध्ये नाही, इव्हन तो हायर education मध्येही कित्येक मुलांनी स्मार्ट बीकॉम केल्यानंतर MBAमध्ये, CAमध्ये अशा कोर्सेसला पुढं जाऊन छान यश मिळवलेलं आहे. तर अशा भरपूर क्षेत्रांमध्ये मुलं छान करिअर स्मार्ट बीकॉम नंतर करतात.
अगदीच हा नावाप्रमाणेच हा कोर्स स्मार्ट आहे असं वाटतंय खरं. पण सर, जे काही विद्यार्थी असतात ते रेग्युलर बीकॉम करतात. अनेक संख्या आहे जे विद्यार्थी रेग्युलर बीकॉम करतात.
बरोबर.
रेग्युलर बीकॉम आणि स्मार्ट बीकॉम मध्ये नेमका फरक काय आहे?
अच्छा, रेग्युलर बीकॉम आणि स्मार्ट बीकॉम मधला फरक. स्मार्ट बीकॉम खरंच खूप दर्जेदार कोर्स आणि 100% खात्रीशीर तुम्हाला Job देणारा कोर्स आहे. रेग्युलर बीकॉम काय करतो? फक्त पुस्तकी ज्ञान आणि डिग्रीचं एक सर्टिफिकेट देतो. स्मार्ट बीकॉम तुम्हाला 100% प्रॅक्टिकल स्किल्स देऊन जॉबसाठी रेडी करतो. रेग्युलर बीकॉममध्ये 3 ते 4 वर्ष, आयुष्याची 3 ते 4 वर्ष ना मुलं कॉम्प्युटर शिकतात ना कम्युनिकेशन शिकतात, त्यांच्यात काहीही डेव्हलपमेंट होत नाही वेगळी. तेच स्मार्ट बीकॉममध्ये मुलं सगळ्या बाबतीत पर्सनॅलिटीपासून स्मार्ट होत आहेत, स्किल्ड होत आहेत, स्वतःमध्ये सामर्थ्य येत आहे त्यांच्यामध्ये कौशल्यांचं. तिसरी गोष्ट, रेग्युलर बीकॉम Job द्यायची गोष्ट करतो का? कुठलंच कॉलेज तुम्हाला जॉबची खात्री नाही देणार, पण स्मार्ट बीकॉम तुम्हाला 100% गॅरंटी देतो आणि आत्तापर्यंतच्या सर्व रेग्युलर विद्यार्थ्यांना स्मार्ट बीकॉमनी जॉबला लावलेलं आहे आणि ते लाखोत कमवत आहेत. पुढची गोष्ट चौथी, रेग्युलर बीकॉममध्ये 3 ते 4 वर्षाचा तुमचा खर्च येतो अंदाजे 50 ते 60 हजार रुपये आणि तेच स्मार्ट बीकॉम केलं तर 3 ते 4 वर्षात तुम्ही 3 ते 7 लाखाचं उत्पन्न घेताय. खर्च तर बाजूलाच, 3 ते 7 लाखाचं उत्पन्न घेताय. तर रेग्युलर बीकॉमच्या तुलनेत हा जो स्मार्ट बीकॉम आहे तो अतिशय सुंदर आणि खूपच छान कोर्स आहे. त्याच्यामुळे डोळे झाकून निर्णय घ्या की रेग्युलर किंवा नॉर्मल बीकॉम नाही करायचा, आपण स्मार्ट बीकॉमच व्हायचं. हा निर्णय तुम्ही घ्या आणि एकदा व्हिजिट द्याल ना निलयाला, तेव्हा तुम्हाला हे चित्र जाणवेल की अरे वा, अफलातून कॉलेज आहे, काहीतरी वेगळंच आहे. इथल्या सगळ्या अरेंजमेंट, सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला यशाकडेच घेऊन जाणार, इथलं वातावरण तुमचं आयुष्यही घडवणार, हा विश्वास तुम्हाला येईल तिथे.
अगदीच आपण स्मार्ट BCom बद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. आता पुढे आपल्याला Nilaya Education कडून घेण्यात येणाऱ्या SMART BBA अर्थात बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन या अभ्यासक्रमाबाबतही सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. तत्पूर्वी वेळ झालेली आहे एक छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहत रहा Zee 24 तास. ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण पाहताय हॅलो 24 तास आणि आजचा आपला विषय आहे 12वी नंतर काय, करिअरचे स्मार्ट मार्ग. आणि यावर माहिती देण्यासाठी आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत शिक्षण तज्ज्ञ आणि chartered accountant Mehta sir, Nilay Mehta sir. Sir, आतापर्यंत आपण आम्हाला Nilaya Education Group शिकवण्यात येणाऱ्या स्मार्ट BCom या अभ्यासक्रमाबाबत माहिती दिलेली आहे. आता आपण वळूया स्मार्ट BBA कडे, याविषयी काय सांगाल?
SMART BBA, जर तुम्हाला बिझनेसमध्ये खूप हाय लेवलचं करिअर करायचं आहे, स्वतःचा बिझनेस किंवा फॅमिली बिझनेस किंवा मॅनेजमेंट लेवलचे Job हाय लेवलचे पाहिजेत, तर हा SMART BBA तुम्हाला बिझनेस करिअर किंवा Job करिअरसाठी रेडी करतो. हा बिझनेसमध्ये लागणारे सगळे प्रॅक्टिकल स्किल शिकवतो तुम्हाला. म्हणजे पहिल्या 3 वर्षातच ह्या BBAमध्ये तुम्हाला बिझनेसला लागणारी टेक्नॉलॉजी, बिझनेसमध्ये लागणारे प्रॅक्टिकल स्किल्स, जॉबला लागणारे प्रॅक्टिकल स्किल्स, लीडरशिप स्किल्स ह्या सगळ्याचं ट्रेनिंग देऊन ऑलराऊंड बनवतो. Yes, business leader has to be an allrounder only. तो ऑलराऊंडर बनवतो तुम्हाला. त्याच्याबरोबरच तो सुंदर कॉलेज लाईफचं सेलिब्रेशन करायला तुम्हाला ह्या 3 वर्षात भरपूर क्षण देतो. त्याच्यामध्ये ट्रिप्स आहेत, ट्रेक्स आहेत, गॅदरिंग्ज आहेत, कल्चरल इव्हेंट्स आहेत, अशा सगळ्यातून कॉलेज लाईफ पण तुम्ही छान जगता. मग चौथ्या वर्षात स्मार्ट BBAत आम्ही तुम्हाला इंटर्नशिप देतो आणि इंडस्ट्री एक्सपोजर देतो, ज्याच्यामुळे तुम्ही बिझनेस किंवा मॅनेजमेंट जॉबसाठी रेडी होता आणि पुढे 100% स्वतःच्या बिझनेसमध्ये, फॅमिली बिझनेसमध्ये यशस्वी होताच होता. किंवा आम्ही तुम्हाला Job हवा असेल तर 100% प्लेसमेंट ॲश्युअर्डपणे देतो तुम्हाला. असा हा SMART BBA course business आणि Job ह्या दोन्ही करिअरसाठी आहे.
अगदीच, खरोखर स्मार्ट हा कोर्स आहे असं आपल्या सांगण्यावरून कळलं. पण जे रेग्युलर BBA अभ्यासक्रम असतो आणि हा आपला SMART BBA अभ्यासक्रम आहे, दोघांची तुलना कशी कराल, काय फरक आहे दोघांमध्ये?
हो, अच्छा, रेग्युलर BBA पुस्तकी ज्ञान देतोय, SMART BBA बिझनेसमध्ये लागणारं, स्टार्टअपला लागणारं, फॅमिली बिझनेसला लागणारं, मॅनेजमेंट जॉबला लागणारं सगळं प्रॅक्टिकल स्किल देतोय आणि तुम्हाला त्याच्यासाठी 100% रेडी करतोय. दुसरी गोष्ट, रेग्युलर BBAमध्ये कॉम्प्युटर टेक्नॉलॉजीचा खूप अभाव आहे. हार्डली 2-5% काही कॉलेजला शिकवली गेली तर. पण तीच स्मार्ट BBAमध्ये बिझनेसला लागणारी AIपासून ते HANA softwares, SAP softwares, digital marketing अशी सगळी टेक्नॉलॉजी शिकवली जाते. तिसरी गोष्ट म्हणजे आलं स्पेशलायझेशन.
नॉर्मल BBAमध्ये एखादं स्पेशलायझेशन तुम्ही करू शकता. तेच स्मार्ट BBAमध्ये जर गेलो आपण तर तिथे तुम्हाला finance, marketing, HR, system management, import export, digital marketing, financial modelling अशा कित्येक सब्जेक्टमध्ये स्पेशलाइज ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं जातं. आणि चौथी गोष्ट आहे की तुम्हाला स्मार्ट BBAमध्ये कॉलेज लाईफ पण खूप सेलिब्रेट करायला मिळतं आणि तुमचं आयुष्य आनंदी आणि आदर्श पण घडवायचं काम हा SMART BBA करतोय. एकंदरीत नॉर्मल BBAपेक्षा हा SMART BBA अतिशय दर्जेदार आणि हाय लेवलचं education आहे.
आपली ही चर्चा अशी सुरू राहणार आहे. आपल्याला प्रेक्षकांमधून एक प्रश्न विचारण्यात आलाय. सांगलीहून उमेश कदम यांनी विचारलंय की हे जे दोन्ही अभ्यासक्रम आहेत, स्मार्ट बीकॉम आणि SMART BBA, हे पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना साधारण कोणत्या कंपनीमध्ये नोकरी मिळू शकते आणि कितीचं पॅकेज मिळू शकतं?
आत्ता जसं 2008 पासून निलया चालू झालंय, 1000पेक्षा जास्त आमचे एम्प्लॉयर्स आहेत. म्हणजे अगदी बँकिंगमध्ये ICICI, इकडं IT कंपनीजमध्ये इन्फोसिसपासून UBS, United bank of स्वित्झर्लंडमध्ये माझी काही स्टुडंट्स काम करतायत, टाटामध्ये, म्हणजे हजार कंपन्या आहेत. मी सगळी नावं नाही इथं घेऊ शकणार. आत्तापर्यंत 10,000 प्लस मुलांना आम्ही जॉबवरती लावलं आहे आणि हजारो मुलं आहेत जी 10, 20, 30, 40 लाखाचं पॅकेज आत्ता ग्रोथ होऊन घेत आहेत आणि एवढं मोठं यश निलयाने दिलेलं आहे. स्मार्ट बीकॉममध्ये गेल्याही वर्षीची कित्येक मुलं आहेत की ज्यांना पहिल्या वर्षीच, सटाण्याची एक लक्ष्मी म्हणून मुलगी आहे, तिला पहिल्या वर्षात 2 लाखाचं पॅकेज मिळालं, दुसऱ्या वर्षात ती 3 लाखाच्या आसपास आत्ता पोचलेली आहे. आणि असे भरपूर मुलं आहेत की ज्यांनी फटाफट ग्रोथ केल्यात. BBAमध्ये पण येवल्याचा एक स्टुडंट आहे पटेल म्हणून, की तो आज बिझनेसमध्ये चमकतोय. यश म्हणून गुजरातचा एक स्टुडंट आहे, त्यानं जॉबमध्ये खूप मोठी 8 लाखाचं पॅकेज मिळवलेलं आहे. पुण्यातली वाणी आहे, लातूरचे करवा बंधू आहेत की जे बिझनेसमध्ये खूप सक्सेसफुल जातात. असे शेकडो मुलं आहेत. तुम्ही निलया कॉलेजला आला ना, मी तुम्हाला हे सगळे दाखवीन आणि तुम्हाला वाटलं तर त्यांच्याशी बोलणंही करून देईन तुमचं.
अगदीच आता आपला हा कार्यक्रम पाहिल्यानंतर प्रेक्षकांमधूनही अनेक सक्सेसफुल, यशस्वी असे विद्यार्थी भविष्यात निर्माण होतील यात काही शंका नाही. पण जर त्यांना आता Nilaya Education ग्रुपमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी पात्रतेचे निकष काय आहेत आणि एकंदरीत प्रक्रिया काय आहे?
एकतर तुम्ही 12वी सायन्स, कॉमर्स, आर्ट्स कुठूनही असलात तरी चालेल, पण 60%च्या वरती मार्क मिळाले पाहिजेत. निलया सुसंस्कृत आणि चांगली वळण, चांगली संस्कृती असणाऱ्या मुलांनाच ॲडमिशन देतं. तर त्या पद्धतीनं या एंट्रन्स एक्झाम दिली की मग तुम्हाला ॲडमिशन मिळेल. हा, आणि महत्त्वाची गोष्ट, दर शनिवारी निलयामध्ये मी आणि निलयाचे डायरेक्टर एक कार्यक्रम घेतो की ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या शंका, प्रश्न यांना उत्तरे दिली जातात. फ्री असतो तो कार्यक्रम, तो अटेंड करा. निलयात या, तिथला अनुभव घ्या, अनुभूती घ्या.
की कसं कॉलेज आदर्श असावं आणि मगच तुम्ही ॲडमिशनला एंट्रन्स टेस्टला ॲपियर व्हा, मग ॲडमिशन मिळेल तुम्हाला.
अच्छा, आता प्रक्रियेबाबतही आपण माहिती दिलेली आहे. 12वीला 60% किमान असायला हवे असंही आपण सांगितलेलं आहे. आता आलेलो आहोत आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे. एकदा Nilaya Education Group नेमकं कुठे स्थित आहे हा पत्ता आम्हाला सांगाल आणि सोबतच जे जे विद्यार्थी आणि पालक आज आपला हा कार्यक्रम पाहतायत त्यांना आपण जाता जाता काय संदेश द्याल?
निलया ग्रुप पुण्या शहराच्या मध्यभागी सदाशिव पेठमध्ये 8 मजली भव्य इमारतीत मस्त इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जिथं हॉस्टेलपासून सर्व सुविधा आहेत अशा ठिकाणी आहे. आणि जाता जाताचा जर संदेश म्हणाल तर मी एकच गोष्ट म्हणेल, विचार करा, शिक्षण आपण घेतोय करिअर, Job, बिझनेसमध्ये सक्सेस व्हावं आणि आयुष्य सुंदर व्हावं म्हणून. मग डोळे झाकून ॲडमिशन नकात घेऊ मुलांना. अरे साधं कुठल्या ट्रिपला जायचं, एखादा कपडा घ्यायचा आहे शर्ट विकत, तर दुकानात जाऊन आपण हाताने बघतो, 4 कपडे बघून त्यातला एक सिलेक्ट करतो. तसंच माझं पालकांना आणि मुलांना आव्हान आहे, जावा 4 कॉलेजेसला बघा, निलयामध्ये या, पहा, शिक्षकांशी बोला, विद्यार्थ्यांशी बोला, तिथलं वातावरण बघा आणि मग खरंच कळेल तुम्हाला की कुठलं कॉलेज स्किल घडवतंय, कोण प्रामाणिकपणे प्रत्येकाला पर्सनल अटेन्शन देऊन शिकवतायत, जिथं स्किल घडतंय, जिथं पर्सनल अटेन्शन मिळतंय, जे गेले 16 वर्ष 14 वर्ष तुम्हाला काहीतरी ग्रेट बनवतायत, अशा ठिकाणी ॲडमिशन घ्या. आणि हेही वातावरण बघा की त्या कॉलेजला गेल्यावर मुलं बिघडतील का तिथलं वातावरण आदर्श आहे, तिथं आपल्या मुलांचं आयुष्यही आदर्श होईल. हे सगळं घेतल्यावरच ॲडमिशन घ्या. एकदा निलयामध्ये या किंवा शनिवारचा फ्री प्रोग्राम अटेंड करा. मी प्रॉमिस करतो तुम्हाला एक वेगळं education पाहायला मिळेल आणि तुमचं आयुष्य निलयात आल्यावर खूप सुंदर होईल. हा विश्वास मी आणि माझी सबंध टीम प्रत्येकाचं आयुष्य ग्रेट करूनच देऊ तुम्हाला.
अगदीच आपण सांगताय की निलयात आल्यावर विद्यार्थ्यांचं पूर्ण आयुष्यच सकारात्मक दिशेने वाटचाल करू लागेल. पण इथे आपण BCom, smart BCom आणि SMART BBA हे अभ्यासक्रम आहेत, त्याबाबत आपण सविस्तर माहिती दिलेलीच आहे. पण आयुष्यात विद्यार्थ्यांची एक सजग नागरिक म्हणून, एक स्किल असणारी व्यक्ती म्हणून जडणघडण व्हावी यासाठी इतर कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज आपण करवून घेता विद्यार्थ्यांकडून?
निलयामध्ये मघाशी सांगितल्याप्रमाणे तर सगळा अभ्यासक्रम आणि प्रॅक्टिकल स्किल आहेतच. त्याच्याबरोबर आम्ही मुलांना मेडिटेशन शिकवतो, रागावर कंट्रोल कसा ठेवायचा, फॅमिलीचं महत्त्व काय आहे, कशा पद्धतीनं सचोटीनं, इथिक्सनी, व्हॅल्यूजनी जर तुम्ही बिझनेस केला किंवा जॉबमध्ये काम केलं तरच तुमची ग्रोथ प्रचंड हाय लेवलला होऊ शकते. हे समजावून दिलं की त्यांना महत्त्व पटतं कॅरेक्टरचं, इथिक्सचं, व्हॅल्यूचं आणि एक व्हॅल्यू बेस्ट समाज क्रिएट होतो. सो अशा पद्धतीनं निलया कार्य करताय.
अगदीच. प्रेक्षकांमधून जर कोणाला Nilaya Education ग्रुपशी संपर्क साधायचा असेल, त्या अभ्यासक्रमात प्रवेश घ्यायचा असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर नक्कीच संपर्क साधू शकता.